मागील भांडणाची कुरापत काढून आपल्या सख्यात चुलत्याला लोखंडी जबर मारहाण करणारा पुतण्या उर्फ संदेश मोरे मोरे सह प्रकाश आणि रोहिणी मोरे, मोरे यांच्या विरुद्ध येवला पोलिसांत गुन्हा दाखल झालाय त्यांच्या विरुद्ध गणेश मोरे राहणार येवले शहरालगत असलेल्या मोरे वस्ती यांनी फिर्याद दिली मारहाण होऊन पंधरा दिवस उलटून देखील आपल्याला अनोळखी लोकांकडून जीवे मारण्याची धमकी दिली जाते सदर प्रकरणातील आरोपीवर कठोर कारवाई न झाल्यामुळे त्यांची हिंमत वाढली असा आरोप गणेश मोरे यांनी केलाय तर सदर लोकांपासून आपल्या जीवाला धोक्या असल्याचं टेक तर सदर लोकांपासून आपल्या जीवाला धोका असल्याचं देखील नमूद केलं आहे शासनाने मला संरक्षण देऊन न्याय द्यावा अशी मागणी देखील केली आहे पावणे अकराच्या माझ्या जात असताना मला रोडवरती मारहाण झाली संदेश प्रकाश मोरे यांनी माझ्या डोक्यात रॉड टाकला प्रकाश मोरे यांनी काठीने मारहाण केली आणि बेशुद्ध झाल्यानंतर माझ्या मिसेस आई आणि वडिलांना पण मारण केली आणि आता पंधरा दिवस उलटूनही त्यांच्यावर कुठलीही कारवाई होत नाही आणि कारवाई झाली नाही कुठल्या स्वरूपाचे गुन्हे दाखल झाले तेही आम्हाला सांगण्यात आलेलं नाही आणि वारंवार आम्हाला अनोळखी व्यक्तींकडून दमबाजीचा प्रयत्न होतो आहे का आम्ही बाहेर आल्यानंतर तुम्हाला मारू हाणू हे गुन्हे आमच्यासारखी किरकोळ आहे आणि माझ्या जीवाला धोका आहे माझ्या कुटुंबालाही धोका आहे तर मला प्रशासनाकडून न्याय मिळावा या अपेक्षेने मी आज प्रशासनाला आवाहन करतो की माझ्या जीवाचं त्यांनी संरक्षण करावं आणि मला काहीतरी न्याय द्यावा आणि मला त्यांनी संरक्षण देऊन मला आश्वस्त करावं का आरोपी पुन्हा अशी करणार नाही किंवा मला पुन्हा मारहाण होणार नाही याची ना दखल शासनाने घ्यावी आणि माझे जीवाला धोका आहे त्याचं पण गांभीर्य ओळखून आज जे मला मारा मारून टाकण्याचा प्रयत्न झाला त्याचासुद्धा गांभीर्याने विचार करावा आणि सजाव कारवाई करावी अशी मी प्रशासनाला विनंती सहा जुलैला सपावणे अकरा वाजता मळ्यात जात असताना माझ्या मुलाच्या गाडीवर हल्ला केला संदेश प्रकाश मोरे आणि प्रकाश माधव मोरे यांनी दोघांनी हल्ला केला मुलाला माझ्या जिवंत मारण्याचा प्रयत्न केला आणि रॉड आणि काठीने मारण्यात आलं आणि सुनबाईला पण मारला आम्हाला पण मी त्याच्या अंगावर पडले असता मला पण कमरेला मार लागला तर पंधरा दिवस होऊनही त्यांच्यावर कुठलीच कारवाई केलेली नाही पोलिसांनी तर ती कारण्यात यावी आणि आम्हाला न्याय मिळावा सुनबाईचे <laughs> पोत पण अडीच वेळाची त्याने ओरमडून घेतली आहे त्याची पण चौकशी व्हावी